जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधोनी पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. समर्थ म्हणतात, <clears throat> आपल्याला आपल्या या आयुष्यामध्ये जी काही सुख दुःख मिळतात ती सगळी आपणच केलेल्या पूर्वकर्माचं संचित आहे, पूर्वकर्माचं ते फळ आहे. आणि म्हणून या संदर्भाने एक कथा आपण बघू. मांडव्य नावाचे एक ऋषी होते आणि ते आपल्या कुटीमध्ये, आपल्या झोपडीमध्ये ध्यानधारणा करत नेहमी मग्न असायचे. असंच एका दिवशी हे मांडव्य ऋषी आपल्या त्या कुटीमध्ये ध्यानधारणा करत होते. त्यावेळेला नेमकी तिथून राजवाड्यामध्ये चोरी करून निघालेला एक चोर आला आणि त्याने चोरलेले जे सगळं चोरीचं सामान होतं ते त्याने त्यांच्या झोपडीजवळ टाकून दिलं आणि चोर पळून गेला. राजाचे सगळे सैनिक आले, त्यांनी बघितलं की ह्या ऋषींच्या या कुटीजवळ हे सामान सगळं आपलं पडलेलं आहे आणि म्हणून त्यांनी कसलाच विचार न करता ते मांडव्य ऋषींना राजाकडे घेऊन गेले. राजा सुद्धा अहंकारी होता, त्यामुळे राजानेही कसलाही विचार न करता मांडव्य ऋषींना सुळावर चढवण्याची आज्ञा दिली. मांडव्य ऋषी अगदी मूक गिळून गप्प होते. सुळावरती चढवण्याची आज्ञा दिली गेली आणि दुसऱ्याच दिवशी स्मशानामध्ये सूळ बांधला गेला. ऋषींना त्या सुळावरती बसवलं आणि आता सुळावर देण्याची आज्ञा राजाने दिली आणि राजा परत आपल्या कारभारामध्ये व्यग्र झाला. गंमत अशी झाली की दुसऱ्याच दिवशी हाच चोर त्याच गावामध्ये एका सावकाराकडे चोरी करताना पकडला गेला. त्या चोराला पकडल्यानंतर आपली शिक्षा कमी व्हावी या इच्छेने त्या चोराने आपणच काल राजवाड्यामध्ये चोरी केल्याची कबुली दिली. ती कबुली ऐकली आणि सावकाराच्या मनामध्ये विचार आला, राजाकडून आपल्याला आता भरपूर चांगलं बक्षीस मिळेल, म्हणून त्या चोराला घेऊन राजाकडे सावकार त्याला घेऊन आला. राजाकडे आणल्यानंतर राजाने विचार केला, अरे जर हा चोर असेल तर मग काल आपण ज्याला पकडलं तो कोण होता? आणि म्हणून राजा घाबरला, आपल्याकडून एखाद्या निरपराध माणसाचा बळी जायला नको म्हणून धावत धावत स्मशानामध्ये आला आणि येऊन बघितलं तर काय, ज्या सुळावरती मांडव्य ऋषींना तिथे ठेवलेलं होतं, आता ते सुळावरती जाणारच, पण त्याच्या सुदैवाने त्यांचा मृत्यू झालेला नव्हता, तर फक्त त्यांच्या पोटामध्ये तो सूळ जो आहे तो खुपसला गेलेला होता आणि पोटाला त्यांच्या जखम झालेली होती, म्हणून त्यांना आणि मांडव्य सुद्धा म्हणलं जाऊ लागलं. हे मांडव्य ऋषी जे होते त्यांना राजाने तिथून बाहेर काढलं आणि त्यानंतर मात्र मांडव्य ऋषी थेट चालत चालत यमराजापर्यंत गेले. कशासाठी गेले तर न्याय मागायला गेले. यमराजानं त्यांचं स्वागत केलं. ते म्हणले, मी तुमच्या स्वागतासाठी इथे आलो नाही, तर मला तुम्हाला जाब विचारायचा आहे. मी एक ऋषी आहे, मी तपस्वी आहे, मी तपाचरण करतो, तर माझी अशी काय चूक झाली की मला तुम्ही ही सुळावरती जायची शिक्षा दिली? माझ्या पोटाला एवढा त्रास होतोय आता, ही सगळी चुकी माझी काय आहे ह्याच्यामध्ये, ते मला तुम्ही सांगा. यमराज म्हणाले, असं होणार नाही, काहीतरी तुमचं कर्म पूर्वीचं असेल त्याचमुळे तुम्हाला ही शिक्षा झालेली आहे. आणि मग यमराजांनी सगळा हिशोब तपासला आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी मांडव्य ऋषींना सांगितलं की अहो, मागच्या जन्मी तुम्ही 7 वर्षाचे असताना एका फुलपाखराला त्याच्या पंखाला तुम्ही काडी टोचून टोचून त्या ठिकाणी त्रास द्यायचे आणि म्हणून तुम्हाला ही सुळाची शिक्षा मिळाली, तुमचा मृत्यू झाला नाही पण तुमच्या पोटाला तो सुळाचा जो काटा आहे तो टोचला गेला, अशी ही शिक्षा तुम्हाला झाली, ती तुमच्या कर्मामुळे झाली. त्यावर मांडव्य ऋषींना फार राग आला. ते म्हणले, अहो 7 वर्षाच्या लहान मुलाला काय समजतं? जोपर्यंत त्याला चांगलं काय आणि वाईट काय हे सुद्धा कळत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्या कर्माची शिक्षा त्याला कशी देता? त्यामुळे मांडव्य ऋषींना यमराजांचाच राग आला आणि म्हणून त्यांनी या यमराजांना असा शाप दिला की तुम्हाला एका दासीच्या पोटी जन्म घ्यावा लागेल आणि इथून पुढे कुठल्याही लहान मुलाला 8 वर्षापर्यंत त्याच्या कर्माचा जबाबदार तो मुलगा असणार नाही, तर त्याची आई, त्याची जन्मदात्री ही त्याच्या त्या कर्माचं चांगलं असो किंवा वाईट असो त्याची ती जबाबदार असेल. अर्थात मुलाकडून चांगलं कर्म करून घेणं ही 8 वर्षापर्यंत त्या आईची जबाबदारी असते.